काय आता इथं साहेबांना आपण इथं वेळ, साहेब म्हणतात मला थोडा वेळ द्या, जर आपल्या सगळ्याला मान्य असेल थोडा वेळ द्यायला तर आपल्या मागण्या, अहो आधी ऐका ऐका, परत तुम्हाला जी तुमचं जी राग आहे तुमच्या दुःखामध्ये अजून सांगतोय, आम्ही सर्वजण सामील आहे.
ऐका जरा.
फक्त तुम्ही आम्ही जी सांगतोय डिपार्टमेंटले आहे, काय काय घटना ज्या घडलेल्या आहेत त्या त्याला पकडण्यासाठी कोण कोणाच्या जवळ बसलेला नसतो, हे पहिलं आपण सगळ्यांनी समजून पण घेतलं पाहिजे. आणि साहेबांना सुद्धा त्यांचं मत आहे की मला वेळ द्या, मी माझी पराकाष्ठा करून त्याच्यावर कायदेशीर कारवाई, पण प्रामुख्यानं मागणी आमची साहेब काय आहे हे तुम्हाला पण ऐका, अजून सुद्धा माणसात मिळावी की बोलू द्या मला, हो देऊ.
कायदेशीर कारवाई करू.
आमची प्रामुख्यानं एक मागणी काय आहे की जे सुनील भाऊ कांबळेची मंडळी या तीनशे दोनचा गुन्हा ना आता त्या ठिकाणी गुन्हा बदलून एकशे तीन आले, त्या गुन्ह्यामध्ये मर्डरच्या गुन्ह्यामध्ये पहिली फिर्यादी म्हणून तुम्ही जी कोर्टात पाठवलेला तुमचा जो काल एफ आय आर पाठवला होता किंवा त्याच्यात तुम्ही चार्जशीट पाठवलं आणि तिथं आमचं न कुणाचं म्हणणं ऐकता जी पाठवून गडबड झालेली आहे त्याच्यामध्ये तुम्ही थोडी दुरुस्ती करावी. त्या ठिकाणी आम्ही समाजाच्या वतीनं आपल्याला सांगतोय की त्या त्या मेन गुन्ह्यामध्ये फिर्यादी म्हणून त्यांच्या मंडळीला पहिलं करावं.
फिर्यादी
आणि दुसरा मुद्दा आमचा असा आहे प्रामुख्यानं की तुम्हाला जी वेळ पाहिजे ती वेळ आम्ही तुम्हाला देतो, पण वेळ तुम्ही जी मागताय एवढ्या माणसात त्या वेळेमध्ये जर का हे प्रकार जर आम्ही सांगितलेला न झाल्यास पुन्हा उद्या सकाळी आम्ही सकाळी बसलो आरोपी आल्याशिवाय साहेब उठणार नाही याची दक्षता तुम्ही घ्यायची.
ऐकून घ्या, ऐकून घ्या. आता तुम्ही बोलले याला हे बघा, आ, आ, यांचा जबाब महिला अधिकारी बोलवलेले आहे, आजच घेऊ आणि उद्या सरकार आपले सरकारी वकील असतात कोर्टात, त्यांच्याशी आमचे डीवायएसपी साहेब चर्चा करून सगळं व्यवस्थित त्यांना कसं ते ॲड करायचं ते कायदेशीर बाबी पूर्ण करू. आणि म्होरके जे तुम्ही म्हणता ज्या ह्या पाठीमाग जो कोणी असेल, जे सगळं आपण कुठे बसले कुठे चौकशी केलं तर सगळं कायदेशीर बाबी डीवायएसपी साहेब आता जवळपास दोन तासांनी पोलीस स्टेशनला येतील, तिकडे का तर बंदोबस्तात आहेत, टेंभुर्णीच्या पलीकडे आहेत, ते तपासी अधिकारी डीवायएसपी साहेब आहेत. ते सगळं मला सांगितलं की आपण सगळं कायदेशीर बाबी पूर्ण करून आरोपी निष्पन्न करू, अजिबात काही हायगाय करणार नाही असं डीवायएसपी साहेब सांगितलं.
साहेब, तुम्हाला वेळ किती पाहिजे मग?
आता
तुम्ही सांगायचा वेळ सांगा ना आम्हाला.
उद्याचा दिवस तुम्हाला देतो, उद्याचा दिवस देतो, त्यानंतर आम्ही बसाय.
ए नाही नाही उद्या तुम्ही आम्हाला
ऐकून तर घ्या, ऐकून तर घ्या.
तुम्ही तर आम्हाला सांगायला लागते ना साहेब.
सोमवार, मंगळवार, बुधवारपर्यंत आपण
तपास पूर्ण.
बुधवारपर्यंत
इतक्या दिवस वेळ
ए बसा गे, त्या ऑफिस मधली बाहेर काढ. ए, ते बाहेर काढ, ते बाहेर काढ. ऑफिस ते मराठी.